साठी मला ही कोर्टाची पायरी चढावी लागली.
होय अविनाश, आणि आता तू टाकलेलं पाऊल मागे सुद्धा घेऊ नकोस. कायद्यानुसार संपत्तीचा वाटा तुला मिळायलाच हवा. आणि राहिला प्रश्न तो केस भांडण्याचा, तर त्यात हवा तेवढा पैसा मी पुरवेन, कारण आज ना उद्या तुझ्या संपत्तीवर तुझी राणी बनून मलाच राज करायचा आहे ना.
हो ग, माझ्या संपत्तीवर तूच राज करणार. आणि आणि मंथली, अजून किती दिवस तू माझ्यावर अशीच उपकारावर उपकार करत राहणार आहेस?
अरे हे हे बघ अविनाश, प्रेमामध्ये ना उपकाराची भाषा कुणीच करायची नाही. अरे आज माझी ताई माझ्या सुखासाठी काहीही करायला तयार आहे. आणि म्हणतात ना, जसं समुद्रातून लोटाभर पाणी काढल्याने समुद्रातील पाणी कमी होत नाही, तशीच संपत्ती प्रतापराव मोहितेची सून म्हणून आज माझ्या ताईच्या मुठीत आहे. थांबा, हे घे पाच हजार.
अगं पण हे कशाला?
अरे हे घे. आणि हो, मी म्हणते तू एकटा नाही आहेस, कळलं तुला? मी आहे तुझ्या पाठीशी. चल आता मला उशीर होतोय, मला निघायला हवं.
ठीक आहे, ये तू. अगं पण मी काय म्हणतो, आपण त्या पाणीपुरीच्या ठेल्यावर जाऊन पाणीपुरी खाऊया ना.
काय
अगं लगेच का निघते अशी?
हे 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 बघ अविनाश, आता असा मस्का लावू नकोस, मला उशीर होते. अरे मला शॉपिंगला जायचं आहे.
अगं पण असा किती वेळ होणार आहे?
अरे मला माझी फ्रेंड्स माझी वाट बघत असतील आणि ताई सुद्धा वाट बघेल ना, मला जाऊ दे.
ठीक आहे, पण नेक्स्ट टाइम नक्की हा.
बरं <laughs> नक्की, चल मी येते. हा, बाय.
मंथली मंथली मंथली, माझ्या प्रेमासाठी ही भुकेली. Monthly monthly monthly. Avinash Avinash, याला हवाय फक्त पैसा आणि शरीराला लागलेली भूक. आणि या या दोन गोष्टीसाठी हा अविनाश कोणत्याही थराला जाऊ शकतो. माझ्या प्रेमात वेडी झालेली ही मंथली कोणाच्या, तर या अविनाशच्या प्रेमात वेडी झालेली मंथली. अगं हे पैसे तू देणारच, तू मला प्रत्येक वेळेला पैसे देणारच आणि कायद्यानं ते पैसे आम्ही घेणारच.
घेणार, आम्ही पण आपली वसुली घेणार. मेलेल्या डुकराची शपथ आहे मला.
तू आहेस कोण?
वा वा अविनाश बाबू वा, मी आहे कोण? हा? अरे माझ्या हॉटेलामध्ये भजे खाल्ले तुम्ही नुसते आणि वर्षभर आपलं तोंड दाखवलं नाही. म्हणत कसे होते? गुन्हा आणि एक प्लेट भजे, गुन्हा आणि एक प्लेट भजे.
अच्छा अच्छा, म्हणजे तू तो भजेवाला गुन्हा काका आता.
हा
कसा आहेस काका?
कसा आहे, कसा दिसतो?
मस्त.
हा मस्त नाहीये. अरे तुम्ही लोकांनी माझे आयुष्य स्वस्त करून टाकलं. माझी उधारी बुडवली ना, उधारी बुडवली माझी. हा
अरे पण ती तुझी भज्याची दुकान चालू आहे ना?
बुडली बे, पुरी बुडली, पुरी दुकान बुडली.
कशामुळे?
कशामुळे म्हणजे? अरे माझ्या हॉटेलमध्ये भजे खाल्ले, वर्षभर आपलं तोंड दाखवलं नाही. पण मी पण आहे नावाचा गुन्हा. आता बा कसा लावतो तुला चुना, कारण माझा उसूल आहे. ठिया जर टोचत असेल ना तर त्याला योग्य वेळी ठोकलेला बरा, म्हणजे कसा विषय कट. समजलं का? पैसे काढ माझे आधी, पैसे पैसे.
अरे कुठले पैसे आणि कशाचे पैसे?
अच्छा कुठले पैसे, कशाचे पैसे? अविनाश बाबू, मग आत्ता तिकडनं जे पैसे घेतले आणि खिशात ठेवले ते का कागदाचे तुकडे हो का बे?
हे बघ, तो तो आमचा आपसी मामला आहे. ही होणारी माझी बायको आहे, बायको.
तुम्ही बायको, तुम्ही बायको. अरे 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 एवढी साजरी पोरगी ती, अरे रूपानं बाग एवढी गोरी गाडी आहे, आणि का पण तुझ्याकडे लग्न केलं? हे हे तुझी बोकडासारखी दाढी पाहून हा मार बोंबलून राहिला इथं.
हे बघ, त्याच्याशी तुझं काय देणं घेणं नाहीये, कळलं ना?
अविनाश बाबू हे बघा, हा इतका राग बरा नाहीये, इतका राग बरा नाहीये. काय ना अविनाश बाबू, खरं सांगायचं तर जिच्याशी भिडलाय ना तुमचा टाका, मी आहे तिचा काका. हा आणि आता हे जे तुमचं महाभारत रामायण झालं ना बोलणं, हे हे जर याची ही गोष्ट जर या कानाची त्या कानाला गेली तर उभ्या मांडवात तुझं लग्न मोडन बे, उभ्या मांडवात. हा आहेस कोटी तू, आहेस कोटी. म्हणून म्हणतो मुकाट्यानं पैसे दे फक्त बस.
तू तू आणि मंथलीचा काका, अरे तोंडाला येईल ते बरगळू नकोस.
हा अरे
अरे ती मंथली कुठे आणि तू कुठे? का तू आपला भजाचा धंदा करत बस.
अविनाश बाबू, हरिओम हरिओम. इथंच ताय घरी गो काय ना. अरे देवाच्या कृपेने मी आहे तिचा काका आणि ती आहे माझी पुतणी. हा योगा योग समजा ना. हा, आणि आता माझ्या पुतणीने मला सांगितलंय की काका माझा धीर आहे ना तो झालाय वेडा, त्याच्यामुळे माझ्या घरात इथे तुम्ही या. अरे पडेल नसेल असेल ती कामं करा आणि आपण दोघं सुखाने राहू. काही झालं तरी आपण सगळे, अरे आपण जर एकमेकाच्या कामात पडणार नाही तर मग कोण कामात पडेल? तेव्हा हे बघा, आता तुझा जर मी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास नसेल तर मग पचन तर पचन, पैसेच पचन ना, जाऊ दे. जा
मी काय म्हणतो गुन्हा गुन्हा काका, गुन्हा काका किती पैशाची उधारी आहे तुझी?
आता कसा लाईनवर आला बापू, आता कसा लाईनवर आला? हा नाही बघ, तुझे जो केवढे पैसे आहे तेवढे मुकाट्याने देऊन दे, म्हणजे झालं. जा, हिसाब चुकता, काम खतम, मिट्टू झोऱ्यात.
एक काम कर, हजार रुपये घे.
हे अबे का टीप देऊन राहिला का बे? हा अबे अजून पैसे दे, जेवढे आहे तेवढे दे.
अरे माझी उधारी हजार रुपयापेक्षा पण जास्त नसेल झाली.
मग ठीक आहे, आत्ता जाऊन सांगतो मी तिले, जा.
ए तु, तुला मी आज अजून अजून हजार देतो.
हा दे. अच्छा राहू दे ना, का करते, राहू दे राहू दे अविनाश बाबू, राहू द्या. <laughs> बा आता आता काळजी करू नका, जे काही होईल ना ते मिळून वाटून खाऊ, एवढं लक्षात ठेवा. प्रसाद भेटला तुम्हाला की आपण एकमेक वाटून खायचा, समजलं का? नाव आहे गुन्हा, चांगल्या चांगल्याले लावलाय मी चुना, कारण आपलं उसूल आहे, खिया जर टोचत असेल ना तर त्याला योग्य वेळी ठोकलेला बरा, म्हणजे कसा विषय का, लक्षात ठेवा. नाव आहे गुन्हा, आणि चांगल्या चांगल्या तिच्या मायला लावलाय मी चुना.
साला हातात आलेली लक्ष्मी घेऊन गेला साला गुन्हा. जर तू माझ्याशी गद्दारी केलीस ना तर याद राख, अविनाश नाव आहे माझं, अविनाश. जो घेईल या अविनाशची पंगा त्याला हा अविनाश करेल पुराच्या पुरा नंगा.